दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येत आहे. नाशिकमधून अनेक उमेदवारांनी अर्ज भरला असून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. नाशिकमधून लोकसभा मतदारसंघातून स्वामी शांतिगिरी महाराज, राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, जयश्री पाटील, देविदास सरकटे व जितेंद्र भावे यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. Nashik लोकसभेसाठी विद्यमान खासदार हेमंत गोडसे तसेच कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची देखील चर्चा होती. मात्र या उमेदवारांनी अर्ज भरून निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. नमस्कार, मी मानसी देशमुख आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात Nashik लोकसभेसाठी अर्ज भरणारे उमेदवार किती कोटींचे धनी. Nashik लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याकडे चौदा कोटी ऐंशी लाखांची संपत्ती आहे. त्यापैकी तेरा कोटी अठ्ठावीस लाखांची मालमत्ता वडिलोपार्जित आहे. गेल्या पाच वर्षात त्यांनी पस्तीस लाखांची मालमत्ता खरेदी केली आहे. तर सद्यस्थितीत त्यांच्याकडे एक कोटी बावन्न लाखांची जंगम तर पस्तीस लाखांची स्थावर मालमत्ता आहे. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात शहात्तर लाख सहा हजारांची जंगम मालमत्ता असल्याचे नमूद केले होते, परंतु पाच वर्षात त्यामध्ये दुपटीने वाढ झाल्याचं दिसून येते. आता त्यांची मालमत्ता एक कोटी बावन्न लाखांवर पोहोचली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांच्याकडे वडिलोपार्जित आठ कोटी सदुसष्ट लाख एकोणसत्तर हजारांची मालमत्ता होती. त्यांना वारसा हक्काने मिळालेल्या जमिनी, पेट्रोल पंपांच्या किमतीत वाढ झाल्याने एकूण मालमत्तेची किंमत तेरा कोटी अठ्ठावीस लाखांवर पोहोचली. राष्ट्रीयकृत बँका, पतसंस्थेमध्ये पंधरा लाखांची मुदत ठेवी आहे, तर दोन लाख एकाहत्तर हजारांची वैयक्तिक विमा ही त्यांनी उतरवलेला आहे. Bullet, tractor, Activa, Scorpio, Honda City, Innova अशी वाहने व सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचे सोने आहे, तर पत्नीच्या नावे सोळा लाख वीस हजारांचे सोने आहे. राजाभाऊ वाजे यांच्याकडे सत्तर हजारांची रोकड आहे. त्यांच्यावर एस बी I आणि पतसंस्थेचे एकूण एकोणावीस लाख अठरा हजारांचे कर्ज आहे. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे पासष्ट लाखांच्या मालमत्तेचे धनी आहे. भास्कर भगरे यांच्याकडे चार तोळे व पत्नीच्या नावे तेरा तोळे असे एकूण तेरा लाख पंचवीस हजारांचे सतरा तोळे सोन्याचे दागिने आहेत. तर त्रेचाळीस लाख सत्याहत्तर हजारांची जंगम मालमत्ता असून एकवीस लाख एक्केचाळीस हजारांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्याकडे अडीच लाखांची तर त्यांच्या पत्नीकडे दोन लाखांची रोकड आहे. भास्कर भगरे यांच्याकडे तीन वाहने, बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये दहा लाख सदोतीस हजारांच्या ठेवी आहेत. तसेच निफाड तालुका माध्यमिक शिक्षण पतसंस्थेतही त्यांच्या सात लाखांच्या ठेवी आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या नावे सहा लाखांची एल I C policy असून एकवीस लाख सतरा हजारांचे कर्ज आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावे सव्वा तीन लाखांचे कर्ज आहे. त्याचबरोबर नाशिकमधून सैनिक समाज पार्टीकडून उमेदवारी अर्ज भरणाऱ्या जयश्री पाटील यांच्याकडे सहा लाख नऊ हजारांची जंगम तर सात लाख पंचावन्न हजारांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या पतीच्या नावे सत्तावन्न लाखांची संपत्ती असून जयश्री पाटील यांच्याकडे संपत्तीचे बाजार मूल्य चौऱ्याऐंशी लाख असल्याचे प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. तर Nashik लोकसभेचे उमेदवार किती कोटींच्या मालमत्तेचे धनी आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. अशाच राजकीय आणि मनोरंजक घडामोडींसाठी सबस्क्राईब करा दक्ष न्यूजला आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.